हे आम्ही आता संकल्प चित्र काढत आहोत. चित्र काढून झालेलं आहे, तर त्यामध्ये आम्ही कलर भरतोय. संकल्प चित्रामध्ये म्हणजे संकल्प असतं, तुम्ही कोणतंही चित्र काढा त्यामध्ये वेगवेगळी डिझाईन तुम्ही मनाने काढू शकता. ऋतुजाची आज एक्झाम आहे, ड्रॉइंग एक्झाम. ऋतुजा इकडे बघ, ड्रॉइंग एक्झाम आहे त्यामुळे ती प्रॅक्टिस करते संकल्प चित्राची. कलर देताना एक काळजी घ्यायची नेहमी, ही अशी बॉर्डर करून घ्यायची वॉटर कलर देताना आणि मग त्यानंतर मध्ये कलर भरायचा. याने काय होतं, साईडला असे कलर जात नाहीत बाहेर. ते जे जे कलर तिने मिक्स केलेले आहेत ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी देऊन घेतोय. हे असे संकल्पचित्र, वस्तुचित्र जे असतात ते एलिमेंटरी, इंटरमिजिएट जे एक्झाम असते त्यामध्ये यूज केले जातात, त्यामध्ये आपल्याला काढायला लागतात. आम्हाला आता स्काय ब्लू कलर तयार करायचा आहे, त्यामध्ये त्यासाठी आम्ही व्हाईट कलर घेतोय आणि त्यात हा जो डार्क ब्लू कलर आहे तो मिक्स करतो. अशा प्रकारे स्काय ब्लू कलर तयार झाला आहे. आपण आता यामध्ये तो देऊन घेऊया. अशा पद्धतीने ब्लू कलर दिलेला आहे आम्ही, भरपूर ठिकाणी देऊन झालेला आहे. आता पुढचा कलर द्यायला घेणार आहोत. असे वेगवेगळे ड्रॉइंग आम्ही या ड्रॉइंग क्लासमध्ये मी शिकवत असते. आता हे संकल्पचित्र आहे. संकल्पचित्रामध्ये तुम्ही वेगवेगळे ड्रॉइंग काढू शकता, तुमच्या संकल्पना असतात त्या, त्यामध्ये तुम्ही तुमच्या मनाचे कलर, मनाच्या डिझाईन काढू शकता. आता फक्त डोळ्याला कलर लावायला द्यायचा. येलो कलर दिलेला आहे आपण डोळ्याला. आता यामध्ये थोडासा एक डॉट मोरपंखी कलरचा दिलेला आहे. अशा पद्धतीने संकल्प चित्र तयार झालेलं आहे. याला मी आता बॉर्डर करणार आहे ब्लॅक कलरची. नाही केली तरी चालेल आणि केल्यावर अजूनच छान दिसेल. अशा पद्धतीने मी ब्लॅक कलरने बॉर्डर करते. स्केच पेनने करू शकता किंवा वॉटर कलरने करू शकता. हे आपले संकल्प चित्र तयार झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही बॉर्डरसुद्धा करू शकता ब्लॅक स्केच पेनने किंवा वॉटर कलरने. पण स्केच पेनने जेव्हा तुम्ही बॉर्डर करणार आहात त्यावेळी हे वॉटर कलर जे आहेत ते पूर्णपणे सुकून द्यायला हवेत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मग आवडला की नाही तुला संकल्प चित्र तुझं?
खूप आवडलं.